आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण या अंतर्गत मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे जंगल लहरी अजब राजा. या पुस्तकाची किंमत आहे तीस रुपये. या पुका या पुस्तकाचे लेखक आहेत प्र अ पुराणीकर. याची प्रकाशन केलेले आहे आशिष प्रकाशन धुळे. याची पृष्ठसंख्या आहे त तेरा तेरा. या पुस्तक या पुस्तकाची या या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर जंग जंगलातला राजा व त्याचे इतर प्राणी कपडे घालून त्यांच्या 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 गाण्यामध्ये मग्न आहेत. वाटते की त्यामध्ये त्यांच्या त्या जंगलामध्ये एक मोठासा कार्यक्रम चालू आहे आणि ते सगळे सजून आले आहेत आहेत आणि म मलपृष्ठावर स त्या सरांचे मनोगत लिहिले आहे आणि इथं छानसा चित्रसुद्धा दिलेलं आहे आणि आशिष प्रकाशनाचा झेंडा इथं दिलेला आहे. या पुस्तकामध्ये जंगल जंगल लहरीमध्ये राजांनी काय काय म्हणजे त्या राजांनी कोणते कोणते रागात म्हणजे हळूवाने कोणते कोणते उद्देश त्यामध्ये मांडले होते आणि त्यांनी को कोणते जोरामध्ये त्यांनी जे उद उद्देश दिले होते ते पूर्ण कसे करायचे या पुस्तकामध्ये दिले आहे. आणि या हा पुस्तक फार छान आहे. या या पुस्तक गोष्टीसारखाच आहे आणि प्रत्येक पेजावर छोटीशी कविता प्राणी तयार करतो आणि ते छोटीशी कथासारखीच प्राणी तयार करतो आणि ते कवितेमध्ये रूपांतर केले आहे. ह्या हा पुस्तक तुम्ही वाचा आणि हा पुस्तक आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यामध्ये आलेला आहे. हा हा या पुस्तक मला वाटते की हा पुस्तक निवडायला यावंच, कारण की हा पुस्तक फार छान आहे. हा पुस्तक तुम्हाला तुम्ही हा पुस्तक तुम्ही लहान मुलंसुद्धा वाचू शकतात. धन्यवाद.